किती भरायचे?
फक्त पंच्याण्णव हजार रुपये डाऊन पेमेंट करा, बाकीचे आपण लोन करून देऊ तुम्हाला.
कंडिशन
महिंद्रा एस टू वर तुम्ही देऊन टाका दीड लाख रुपये. दीड लाख रुपये दिले तर तुम्ही ह्या गाडीचे मालक होऊ शकता. एक लाख रुपये होईल लोन तिच्यावर. दोन एक लाख रुपये दिले तरी हिच्यावर लोन होईल.
दोन लाख. ओव्हरऑल गाडी कंडिशन गुड.
गाडीची कंडिशन एकदम चांगली आहे. नवीन टायर, पुढचे जे नव्वद टक्के टायर आहे, इंटेरियर पण चांगलं आहे, नवीन सीट कव्हर केलेले आहे, एकदम चांगली गाडी आहे. दीड लाख रुपये, दीड लाख रुपये द्या आणि सतराशे Ertiga घेऊन जा.
दीड लाख रुपये. जबरदस्त.
एक लाख पंचवीस हजार रुपये, एक लाख पंचवीस हजार भरा आणि अर्टिगाचे मालक होऊन जा तुम्ही.
एक लाख पंचवीस. अरे वा.
<laughs> नमस्कार मित्रांनो, ड्रीम सी ऑटोमॉलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर ड्रीम सी ऑटोमॉल आज तुमच्या सर्वांसाठी एकदम जबरदस्त आणि चांगल्या गाड्या घेऊन आलेल्या आहे. आजचे जे गाड्या आपले आहे ते आपल्याकडे स्टॉक आहे, कमीत कमी पंचावन्न गाड्याचा स्टॉक आहे आपल्याकडे. रेंज स्टार्ट आहे एक लाख पासून स्टार्ट आहे तर वीस लाख पर्यंत स्टार्ट आहे. तर आपल्या ऑफिसचा तुम्हाला ॲड्रेस सांगतो, dream C Automall, V I P road, Bhadkal gate, Aurangabad. Contact number वगैरे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले असेल, कॉन्टॅक्ट करा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करू आपण.
कोणत्या गाडीपासून सुरू करायचं?
तर संदीप भाऊ, सर्वप्रथम आपण पाहू महिंद्राची एक्स यू व्ही आहे, दोन हजार चौदा मॉडेल आहे. चांगली गाडी आहे, डिझेल मॉडेल आहे, एकदम चांगली गाडी आहे. ऑफर आहे हिचं पाच लाख पंचेचाळीस हजार रुपये ऑफर आहे संदीप भाऊ. याच्यावर पण लोन वगैरेची सुविधा आपल्याकडे आहे अवेलेबल.
किती भरावं लागेल भाऊ?
संदीप भाऊ, हे पाच लाख पंचेचाळीस हजार रुपये गाडीचा ऑफर आहे. हा गाडीवर तुम्ही पंच्याण्णव हजार रुपये भरा, बाकीचा तुम्हाला लोन करून देऊ आपण.
किती भरायचे?
फक्त पंच्याण्णव हजार रुपये डाऊन पेमेंट करा, बाकीचे आपण लोन करून देऊ तुम्हाला.
कंडिशन वगैरे कशी भाऊ गाडी?
कंडिशन एक नंबर आहे, एकदम चांगली आहे, जिनियन गाडी चाललेली आहे. मला वाटतं एक लाख पाच हजार काहीतरी गाडी चाललेली आहे. दोन हजार चौदाचं मॉडेल आहे, डिझेल मॉडेल.
अं, भाऊ, डाऊन पेमेंट वगैरे भरल्यानंतर लोनच्या प्रोसेससाठी किती वेळ लागतो?
वर्किंग डेज जे असतात ते चार दिवस.
चार दिवस.
हा, डॉक्युमेंट क्लिअर पाहिजे, एकदम क्लिअर पाहिजे तरच तुम्हाला तुमचा लोन होईल.
डॉक्युमेंट एकदम क्लिअर दिले तर फास्ट.
सिबिल चांगला थोडा वन बीस असेल तर पण होईल, मग लोन कमी होईल.
टायर वगैरे कसे भाऊ?
टायर हे जे मागचे टायर आहे, जे मागचे टायर तुम्हाला भेटेल पन्नास टक्के आणि जे पुढचे टायर आहे ते भेटेल तुम्हाला नव्वद टक्के. आपल्याकडे जे आहे तसंच आपण सांगतो.
अं, किती डाऊन पेमेंट सांगितलं तुम्ही?
पंच्याण्णव हजार रुपये द्या फक्त संदीप भाऊ, दोन हजार चौदाची एक्स यू व्ही वर.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट आहे महिंद्राची जे आहे स्कॉर्पिओ एस टू वाला मॉडेल आहे. आपल्याकडे महिंद्राचे पण स्टॉक असतात, महिंद्राचे आपल्याकडे बरेच गाड्या आहे. तर हे आहे महिंद्राची स्कॉर्पिओ एस टू वाला मॉडेल आहे, सेकंड ओनर गाडी आहे, व्ही I P number आहे थ्री नाईन डबल झिरो. गाडी एकदम चांगली कंडिशन मध्ये आहे, टायर वगैरे एकदम चांगली कंडिशन, व्हाईट कलरची गाडी संदीप भाऊ.
अं, दोन हजार कधीची म्हटले?
दोन हजार चौदाचे डिसेंबर महिना, महिंद्रा scorpio S two model.
तर भाऊ, काय दिलं ऑफर?
हा गाडीचा जे ऑफर आहे सात लाख पस्तीस हजार रुपये ऑफर आहे गाडीचा.
ऑफर दिला, बैठकीत कमी होईल.
बरोबर, बैठकीत कमी होईल, बरोबर आहे.
अं, किती डाऊन पेमेंट द्यावं लागेल?
आ महिंद्रा एस टू वर तुम्ही देऊन टाका दीड लाख रुपये. दीड लाख रुपये दिले तर तुम्ही ह्या गाडीचे मालक होऊ शकता.
दीड लाख.
दीड लाख रुपये द्या फक्त.
कंडिशन वगैरे कशी?
कंडिशन एक नंबर, एक नंबर जेन्युइन कंडिशन आहे सगळं.
नेक्स्ट.
नेक्स्ट आपली महिंद्राची शॉर्ट बोलेरो. शॉर्ट बोलेरोचा लय काळ पडलेला आहे. शॉर्ट बोलेरो मार्केटमध्ये भेटतच नाही. तर आपल्याकडे एक आहे महिंद्रा बोलेरो, दोन हजार दहाची गाडी आहे. कंडिशन बघून वाटत नाही का हे दोन हजार दहाचं मॉडेल आहे. एकदम चांगली कंडिशन ठेवलेली याची. तर दोन हजार दहाची गाडी आहे, एम एच पंधरामध्ये शॉर्ट बोलेरो. गाडीचा ऑफर आहे तीन लाख पंचावन्न हजार रुपये.
तीन लाख पंचावन्न.
हो.
हो, टायर कंडिशन वगैरे?
टायर संदीप भाऊ, हिचे जे पुढचे टायर आहेत ते आहे कमीत कमी ऐंशी टक्के आणि जे पुढचे आहे साठ टक्के टायर आहे.
साठ टक्के टायर.
कुशन नवीन केलेलं आहे तिला,
इंटेरियर वगैरे चांगलं आहे.
एकदम चांगला आहे.
आता फोटोचा विषय येईल, बरेच जण म्हणत की तुम्ही आतमधल्या गाड्या दाखवत नाही. आता कसं स्टॉक खूप मोठा आहे, तर आपल्याला पटापट आवरायचं आहे. तर फोटोसाठी काय सुविधा आहे तुमच्याकडे उपलब्ध?
कारण हे आहे संदीप भाऊ, आपण उघडून दाखवत नाही कारण आपल्याकडे पंचावन्न गाड्या, अगर आपण सगळ्या गाड्या उघडून दाखवला तर कमीत कमी तीन तीन घंटेचा आहे आपला व्हिडिओ बनवणार आहे. तर इतका कोणी पाहत नाही, आपल्याला पण माहिती आहे काय लोकांना फास्ट फास्ट पाहिजे. तर आपण काय करतोय, आपलं एक लिंक असते, मला व्हॉट्सअपला अठ्याहत्तर पंच्याहत्तर छयालीस चौसष्ट चौऱ्याऐंशी हे जर माझा नंबर आहे, कॉन्टॅक्ट नंबर, व्हॉट्सअपला फक्त हाय करा, तुम्हाला एक ब्लू लिंक असेल, ब्लू लिंकमध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे, त्याच्यामध्ये आपला सगळं कॅटलॉग येईल, कॅटलॉगमध्ये सगळ्या गाड्या तुम्ही पाहून घ्या, तुम्हाला जे आवडली तर.
तुमच्या स्टॉकमध्ये जेवढ्या उपलब्ध गाड्या सगळ्या एका कॅटलॉगमध्ये.
हा सगळं आहे, सगळं आहे.
भाऊ, काय ऑफर दिला याचा?
तर हे दोन हजार दहाची आहे, तीन लाख पंचावन्न हजार रुपये ऑफर आहे.
लोन वगैरे होतं याच्यावर?
दहाची गाडी लोन नाही होणार, मग सिबिल चांगला असेल तर दीड एक लाख रुपये आपण करून देऊ तुम्हाला लोन, सिबिल चांगला असेल तर.
सिबिल चांगलं पाहिजे. अं, तीन लाख.
तीन लाख पंचावन्न हजार रुपये ऑफर आहे दोन हजार दहाची शॉर्ट बोलेरो,
जर सिबिल चांगला असेल तर लोन बी करून देईल.
दीड एक लाख रुपये होईल लोन तिच्यावर. नेक्स्ट पण महिंद्राची स्कॉर्पिओ आहे, दोन हजार तेरा मॉडेल आहे, second owner, three double four two number आहे गाडीचा. <coughs> व्हाईट कलरची गाडी आहे, M two D model Sandeep भाऊ, एम टू डी मॉडेल आहे.
पुढे
एम टू डी मॉडेल चांगला असता, गाडी एकदम चांगली आहे. पुढचे टायर नव्वद टक्के टायर आहे, मागचे टायर तुम्हाला चाळीस टक्के टायर आहे, जे आहे आपल्याकडे तुम्हाला सांगतोय. सीट कव्हर पण नवीन टाकलेले आहे तिचे, एसी चालू आहे, म्युझिक सिस्टम आहे, गाडी एकदम चांगली कंडिशन मध्ये.
अं, भाऊ, दोन हजार
दोन हजार तेरा एम टू डी गाडीची ऑफर आहे पाच लाख पंच्याऐंशी हजार रुपये, पाच लाख पंच्याऐंशी हजार रुपये ऑफर आहे.
काय ऑफर दिला? पाच लाख लोन होतं.
अं, याच्यावर कमीत कमी तीन लाख रुपये लोन होईल, अं, दोन एक लाख रुपये दिली तरी याच्यावर लोन होईल.
किती द्यायचे? दोन लाख रुपये.
ओव्हरऑल गाडी कंडिशन भाऊ?
गाडीची कंडिशन एकदम चांगली आहे. नवीन टायर, पुढचे जे नव्वद टक्के टायर आहे, इंटेरियर पण चांगलं आहे, नवीन सीट कव्हर केलेलं आहे, एकदम चांगली गाडी आहे.
ठीक आहे.
आता हे मार्केटमध्ये ज्याचा काळ पडलेला आहे ते आपल्याकडे दोन गाड्या अवेलेबल आहे.
लय काळ पडलाय गाड्या.
अर्टिगा मार्केटमध्ये नाही ते आपल्याकडे दोन गाड्या आहे आणि एक फर्स्ट ओनर आहे आणि एक सेकंड ओनर आहे. तर हे गाडी दोन हजार सतराची सेकंड ओनर गाडी आहे. दोन हजार सतरा second owner Maruti Suzuki Ertiga V D I smart hybrid गाडी आहे. दोन हजार सतरा मॉडेल आहे. गाडीचं ऑफर आहे आठ लाख पंचावन्न हजार रुपये.
कंडिशन कशी भाऊ?
एकदम चांगली कंडिशन आहे, नवीन सीट कव्हर आहे, नवीन टायर आहे, एकदम चांगली चांगली कंडिशन आहे.
पेट्रोल का डिझेल आहे?
डिझेल Ertiga V D I अठरा प्लस एव्हरेज देईन तुम्हाला, कमीत कमी कमीत कमी अठरा प्लस एव्हरेज देईन.
डिझेल गाडी. अठरा प्लस. दोन हजार.
दोन हजार सतरा हा गाडीचा ऑफर आहे आठ लाख पंचावन्न हजार रुपये.
ऑफर काय दिलं? किती भरायचे?
दीड लाख रुपये, दीड लाख रुपये द्या आणि सतराशे अर्टिगा घेऊन जा.
दीड लाख रुपये. जबरदस्त. टायर वगैरे भाऊ?
आपल्याकडे असं असंच असतं. आपल्याकडे काय आहे, आपल्या जे ऑफिसचं नाव ठेवलेलं आहे संदीप भाऊ, ते आहे ड्रीम्स ऑटोमॉल. ड्रीम्स म्हणजे तुमचे स्वप्न, ड्रीम्स म्हणजे तुमचे स्वप्न, ज्याचे स्वप्न कारचे ते पूर्ण करायचे ते ड्रीम्स ऑटोमॉलला या. आणि जितकं डाऊन पेमेंट तुमच्याकडे वीस हजार, पंचवीस हजार, पन्नास हजार, साठ हजार जे पण आहे घेऊन या आणि गाडी घेऊन जा.
फक्त सिबिल चांगलं.
फक्त सिबिल चांगलं पाहिजे तुम्हाला, डॉक्युमेंट स्ट्रॉंग पाहिजे. तर ते होती आपली पंधरा सतराची होती, हे पंधराची आहे. हे मारुती सुझुकी अर्टिगाच आहे, दोन हजार सतरा दोन हजार पंधरा मॉडेल आहे, फर्स्ट ओनर आहे. Maruti Suzuki Ertiga V D I first owner दोन हजार पंधरा मॉडेल.
काय सांगता?
हा गाडीचा ऑफर आहे सात लाख पंचवीस हजार रुपये, सात लाख पंचवीस हजार रुपये ऑफर आहे.
सात लाख पंचवीस. कंडिशन भाऊ
कंडिशन एकदम चांगली आहे, नंबर पण चांगला आहे, झिरो एट झिरो वन गाडी नंबर आहे, चांगली गाडी आहे.
किती? काय ऑफर दिलं तुमचं?
सात लाख पंचवीस हजार रुपये, एक लाख पंचवीस हजार रुपये, एक लाख पंचवीस हजार भरा आणि अर्टिगाचे मालक होऊन जा तुम्ही.
किती भरायचे? एक लाख पंचवीस. अरे वा, जबरदस्त.
<laughs> एकदम चांगली कंडिशन आहे, गाडीच काहीच काम नाही आहे.
कंडिशन कशी आहे गाडी? टायर वगैरे?
टायर हिचे जे आहे, जे पुढचे जे टायर आहे ते साठ टक्के आहे आणि मागचे पण साठ टक्के टायर आहे.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट आहे आपली टोयोटाची Etios, M S twenty Aurangabad पासिंगची गाडी आहे. Toyota Etios V D model आहे, टॉप मॉडेल आहे, एअरबॅग वगैरे आहे त्याच्यामध्ये, सिल्वर कलरची गाडी आहे. गाडी नॉन ॲक्सिडेंटल आहे, गाडी एकदम चांगली आहे. चारही टायर जे आहेत नव्वद टक्के टायर आहे, कुशन पण नवीन केलेलं आहे. गाडीचं ऑफर आहे तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये, तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
तीन लाख पंच्याहत्तर हजार. लोन होतं गाडीवर?
गाडीवर तुम्ही एक लाख ग्यारा हजार रुपये लोन डाऊन पेमेंट करा, बाकीचं आपण तुम्हाला लोन करून देऊ.
एक लाख एक लाख अकरा हजार रुपये.
एक लाख अकरा हजार रुपये, एक लाख अकरा हजार रुपये डाऊन पेमेंट करा, बाकीचे आपण लोन लोन करून देऊ तुम्हाला.
कंडिशन गाडीची?
कंडिशन एकदम चांगली आहे, चारही टायर नवीन नव्वद टक्के आहे.
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट आपली मारुती सुझुकीची wagonr C N G आहे.
काय सांगता?
ते मारुती Suzuki WagonR petrol C N G आहे, दोन हजार पंधरा model, company fitted C N G आहे संदीप भाऊ. सेकंड ओनर गाडी आहे. गाडी चांगली आहे. गाडीचे जे ऑफर आहे तीन लाख पंचेचाळीस हजार रुपये ऑफर आहे.
तीन लाख पंचेचाळीस.
तीन लाख पंचेचाळीस हजार रुपये गाडीचा ऑफर आहे.
अं, बैठकीत कमी होईल?
बैठकीत कमी होईल.
लोन वगैरे होतं?
पंच्याहत्तर हजार रुपये भरा डाऊन पेमेंट.
किती?
पंच्याहत्तर हजार रुपये, पंच्याहत्तर हजार रुपये भरा आणि गाडीचा मालक होऊन जातो मी.
फक्त पंच्याहत्तर हजार. नेक्स्ट भाऊ.
चला नेक्स्ट. हे.